नमस्कार, मी उल्हास. माझ्या यूट्यूब विचारपीठावरती आपले स्वागत. महाराष्ट्राच्या युतीमध्ये काही ठीक नाही आहे असं एकंदरीत चित्र आहे. महाराष्ट्राचं युती सरकार प्रचंड बहुमतात येऊन सुद्धा जनतेच्या कोणत्याही कामावरती त्यांचं लक्ष नाही आहे असं एकंदरीत त्यांच्यावरती आता आरोप करण्यात येत आहे. या पाठीमागची पार्श्वभूमी काय आहे या संदर्भात आपण चर्चा करू. जसं महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार आलेलं आहे, विधानसभेच्या निवडणुकीमध्ये यांनी प्रचंड मोठ्या प्रमाणात त्यांची कामगिरी दाखवलेली आहे आणि त्यावरती बहुमतामध्ये हे महायुती सरकार महाराष्ट्रात बसलेलं आहे. या सरकारने विधानसभा डोळ्यासमोर ठेवून देवेंद्र फडणवीस यांनी 132 आमदार निवडून आणून दाखवले. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये एकनाथरावांना बीजेपीने जबाबदारी देऊन एकनाथरावांनी सुद्धा 57 आमदार महाराष्ट्रात निवडून आणून दाखवले आणि तिसरी जबाबदारी अजितदादांना दिली. अजितदादांनी सुद्धा 41 आमदार या महाराष्ट्रात निवडून आणून दाखवले आणि या तिघांचं मिळून प्रचंड बहुमतामध्ये महायुतीचं बीजेपीचं सरकार आलं. कारण याच्यापूर्वी लोकसभेमध्ये यांची फार मोठी हार झालेली होती आणि त्याचा बदला त्यांनी विधानसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून घेतला असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाहीये. अशा परिस्थितीमध्ये महाराष्ट्राच्या बहुमतात आलेल्या या सरकारनं, बीजेपी सरकारनं जनतेच्या हिताची कामं करायला हवी आहेत अशी चर्चा व्हायला पाहिजे होती. शेतकऱ्यांचे प्रश्न, कष्टकऱ्यांचे प्रश्न, कामगारांचे प्रश्न, बेरोजगारांचे प्रश्न आणि लाडक्या बहिणींचं मानधन कसं मिळेल यावरती चर्चा व्हायला हवी होती किंवा त्यांनी कामं करायला हवी होती. पण हे सर्व राहिलं बाजूला आणि तिसऱ्याच कुरघोडी महाराष्ट्राच्या महायुतीच्या राजकारणात चालू आहेत असं एकंदरीत चित्र आहे. देवेंद्र फडणवीस यांनी एकनाथराव शिंदे यांना फर्स्ट इनिंग्समध्ये घेतलं, बीजेपीमध्ये घेतलं, शिवसेनेमध्ये त्यांना बंड करायला लावलं आणि एकनाथरावांनी त्यांच्या 40 आमदारांना घेऊन एकनाथरावांनी बीजेपीमध्ये प्रवेश केला आणि त्या ठिकाणी मुख्यमंत्रीपदी ते विराजमानही झाले. त्यांना बसवण्यात आलं. बीजेपीने त्यांना एवढी मोठी पोस्ट दिली की जी पोस्ट महाराष्ट्राची भूषणावह आहे, अभिमानास्पद आहे. पण सेकंड इनिंग्समध्ये मात्र त्यांना त्या खुर्चीवरून त्या मुख्यमंत्रीपदावरून काढलं आणि त्यांना उपमुख्यमंत्रीपदी निर्माण केलं आणि कुठंतरी निराशेला, उदासतेला एकनाथरावांची सुरुवात झाली असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. अशा परिस्थितीमध्ये एकनाथराव निराश आहेत. त्यांनी गृहमंत्रीपद मागितलं तरी दिलं नाही. एवढ्यावरतीच हे बीजेपी शासन थांबलं नाहीये, देवेंद्र फडणवीस आणि भाजप सरकार थांबलं नाहीये. त्यांनी काय केलं तर एकनाथरावांच्या 40 आमदारापैकी 20 आमदारांची सेक्युरिटी काढली. त्यामुळे पुन्हा एकनाथराव नाराज झाले. जे आमदार या बीजेपी सरकारमध्ये आहेत, मंत्री आहेत, त्यांनाही नीट काम करू दिलं जात नाही अशा पद्धतीची परिस्थिती आहे. त्यांनी जे निर्णय घेत आहेत त्याच्यावरती समीक्षण चिंतन मुख्यमंत्री करतायत अशी परिस्थिती आहे. त्याचबरोबर एकनाथराव मुख्यमंत्री असताना त्यांनी जी कामं केली, मग जालनाचा तो 800 कोटी रुपयाचा प्रोजेक्ट असेल, गृहप्रकल्पाचा, सिडकोचा, त्याच्यावरतीही देवेंद्र फडणवीस यांनी आदेश काढून त्याची चौकशी लावली. त्याचबरोबर ती मुख्यमंत्री असताना एकनाथरावांनी 1400 कोटी रुपयाचं झोपडपट्टीतलं आणि मिठा नदीचं जे प्रदूषण आहे, जी घाण आहे, केर कचरा आहे, ते साफ करण्याचं कॉन्ट्रॅक्ट दिलेलं होतं, तेही रद्दबादल करण्यात आलं. एकनाथरावांनी पुण्यामध्ये त्यांच्या एका जवळच्या सहकारी मित्राला 70 कोटीचा भूभाग दिलेला होता, जमीन दिलेली होती. ती जमीन शासनाची आहे की जी 400 कोटीची आहे, त्याच्यावरही चौकशीचे आदेश बसवले. त्यामुळे अशा असंख्य गोष्टींमुळे एकनाथराव निराश आणि उदास आणि हताश झालेले आहेत आणि म्हणून ते गावाकडे पळतात, अशा पद्धतीचं एकंदरीत चित्र आपल्याला दिसून येत आहे. या सगळ्या प्रवासामध्ये महाराष्ट्रातल्या जनतेची मात्र पंचायत झालेली आहे. त्यांच्या हिताचे निर्णय अजून अद्याप घेतले गेलेले नाही आहेत. मग यासाठी तुम्हाला बहुमतामध्ये निवडून दिलेलं होतील काय, असं महाराष्ट्रातील लोक बोलत आहेत. विधानसभेची निवडणूक संपन्न झाली, प्रचंड बहुमतात हे सरकार आलं, परंतु EVM मशीनचाच हा प्रकोप आहे असंही विरोधकांकडनं वादळ उठलं गेलं. परंतु आता ते सगळं वादळ क्षमलं असताना सुद्धा जनतेच्या हिताचे निर्णय या बहुमतात आलेल्या सरकारकडून होत नाहीयेत, म्हणून कुठंतरी महाराष्ट्रामध्ये उदासीनता पसरलेली आहे. आणि अशातच ज्या बीजेपीनं एकनाथरावांना फर्स्ट इनिंग्समध्ये आणून मुख्यमंत्री केलं होतं, त्याच बीजेपीनं एकनाथरावांचे पंख छाटायचं जे काय काम सुरू केलेलं आहे, या संदर्भामध्ये एकंदरीत महाराष्ट्रातली जनता आश्चर्यचकित आहे की असं कसं होऊ शकतं. त्यामुळे एकनाथराव सुद्धा मुख्यमंत्री स्टाईलने, की जे उपमुख्यमंत्री असताना सुद्धा मुख्यमंत्री स्टाईलने त्यांनी त्यांचं काम, त्यांचा कारभार करायला सुरुवात केलेली आहे. त्यांनी काय केलेलं आहे, जर तुम्ही माझ्या प्रत्येक कामाच्या अडवणूक करत असाल, माझ्या मंत्र्याची पण अडवणूक करत असाल, तर आता मी मुख्यमंत्री पद्धतीने काम करणार, असं त्यांनी ठरवून त्यांनीही आरोग्य कक्ष स्वतंत्र पद्धतीने निर्माण केलेला आहे. वॉर रूम त्यांनी निर्माण केलेली आहे की जी मुख्यमंत्र्याची असते. याच्यावरती मुख्यमंत्री नाराज झालेले आहे. त्याचबरोबर ती मंत्रालयामध्ये जे निर्णय होणार आहेत, ज्या चर्चा होणार आहेत, त्याही अगोदरच लीक होत आहेत. त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांनी उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्या मंत्र्यांकडे बोट केलेलं आहे. जर अशा पद्धतीच्या चर्चा मिटिंगच्या अगोदर बाहेर पडत असतील तर मी कारवाई करेन. या सगळ्या गोष्टी महाराष्ट्राच्या राजकारणात घडत आहेत. उपमुख्यमंत्री एकनाथराव स्वतंत्र पद्धतीने मिटिंगा घेत आहेत. IAS वर्गाची ते स्वतंत्र पद्धतीने मिटिंग घेत आहेत. 2027ला होणारा कुंभमेळा नाशिकचा, त्याची आढावा मिटिंग त्यांनी स्वतंत्र पद्धतीने घेतलेली आहे. देवेंद्र फडणवीसांनी बोलवलेल्या मिटिंगमध्ये ते जात नाहीत, देवेंद्र फडणवीस यांच्या मिटिंगमध्ये येत नाहीयेत. त्यामुळे एकंदरीत या महाराष्ट्राच्या महायुतीच्या सरकारमध्ये सर्व काही ठीक नाहीये अशा पद्धतीची चर्चा आहे. आणि म्हणून आता एकनाथराव बाहेर पडणार आहेत की याच पक्षात राहून कोणती भूमिका घेणार आहेत याकडे सर्वांचे लक्ष लागलेलं आहे. Please keep watching and sharing EQUALITY YouTube channel. धन्यवाद, नमस्कार.